हा, कुठे आहेत तो?
बेडरूम मध्ये.
पहिला दुसरा बेड कशा ठेवली?
मोबाईल चार्जिंग कळत ना माझी.
चेहऱ्याला थोडं हे लावायचं ना,
इकडे दाखव म्हणजे माझ्या माझ्या नका दाखव. आंघोळ नका आंघोळ. भाजी निसले, कुकर लावतो आंघोळ.
फिल्टर लावलं.
चेंज करा.
हम्म.
मँगलोरला कितीची एवढी कोथिंबीर घेऊन विकायला गेलं, पाच दहा रुपयाची एवढी, शंभर दीडशे रुपयाची कोथिंबीर असेल चांगली. शंभर कसली, दोनशे रुपयाची चांगली कोथिंबीर विकली.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
कोणाकडे भेटली तर जावं घेऊ.
जय शिवराय.
श्री स्वामी समर्थ. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
बरं.
Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं.
कोणची मांजर आली? ओळखलं का?
अरे दोन दोन बॅग दोन दोन बॅग कुठे नाही.
काय? अरे छोटी माझी हँडबॅग अडकवली बघ, कपडे अडकवायचे हे आहे ना वर तिथं.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा.
भिंतीला बघ, भिंतीला.
श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय श्रीराम. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी समर्थ सर्वांना. सबस्क्राईब करा. किती भारी होती सकाळी.
कोण कोण पाहत आहे कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला समजेल आम्हाला कोण कोण पाहत आहे.
नवीन असेल तर
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब. भेटली बघ. अश्विनी तुमची चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटले तेही सांगा. काढलंच नाही.
सीमा रावल बोल रहे, क्या करती हो भाजी? भाजी नहीं, धनिया है, धनिया पत्ता है, उसका पकौड़ी बनाने का है, पकौड़ी बनाने का है उसका.
नाही. कोथंबीरी, कोथंबीरी, कोथंबीरी शेपू.
कोथिंबीरी कोथिंबीरी. कल्लप्पा भाऊ हॅलो, नमस्कार दादा ताई नमस्कार.
नमस्कार कलप्पा भाऊ, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. पोचलो एकदाचे घरी. <laughs>
पोचलो पण.
दोन दिवस पूर्ण प्रवासामध्ये खूप त्रास झाला. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुठं आहे सगळे आपली युट्यूब फॅमिली?
रामनवमीला गेले. तुम्ही बसले घरात.
राजेंद्र दादा, रामनवमीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही दादा. राजेंद्र दादा, कुठून आहात आपण?
नवीन आहात, कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
हम्म? बाबूराव भाऊ, अं, राजेंद्र दादा म्हणतात पुण्यावरून. हो का दादा?
धन्यवाद दादा. मी जुन्नरला आहो बाबा.
सीमा रावल काय कॉमेंट्स करतात?
काय कळत नाही का?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कौन सा भी काम करने में, राम राम बोलने में कुछ भी हर्ज नहीं है. ऐसा नहीं कि कुछ
आप में क्या बोलते हैं, नहीं लेना चाहिए क्या?
काम ही पूजा रहता है हमारे में. मनोहर दादा नमस्कार ताई व सर. नमस्कार नमस्कार मनोहर दादा.
नमस्कार दादा. श्री स्वामी समर्थ.
झाले का दुपारचे जेवण मनोहर दादा? धनंजय हो काय म्हणतात? र र काय समजलं नाही. राजू दादा हाय हाय, लाईक केलं, धन्यवाद राजू दादा.
हाय राजू दादा.
पोचलो आपल्या घरी.
राजू दादा पोहोचलो.
हो, झाले जेवण राजू दादा. मनोहर दादा, सहा वाजता नक्कीच लाईव्हला या. आपण आपले
काय
आपण आपले घर दाखवणार आहे, गावचे घर कसे आहे. काय चालू आहे वहिनी साहेब? कोण असन ओळख बरं? ननंदबाई, सविताताई, सविताताई काय चालू आहे वहिनी साहेब म्हणतात.
कोथिंबीर बघा, दोनशे रुपयाची कोथिंबीर भरून आणली.
नमस्कार. नमस्कार ताई, दादा जेवण केलं का? कल्लाप्पा भाऊ हो जेवण केलं. सविता ताई सर्वांना नमस्कार. नमस्कार. राजू दादा बरं झालं, आनंद झाला. धन्यवाद राजू दादा.
दादा या मग लग्नात लग्नात या.
तुम्हाला लवकरच भेटायला येऊ आम्ही. Mister Rajshri and mister Tushar good evening. कोण आहात? तुषार भाऊ आहात का राजश्री ताई आहात? राजू दादा म्हणतात बाय बाय. कोथिंबीर निसत निसतात का? हो हो, कोथिंबीर वडी बनवायची आहे.
हो
कोथिंबीर बराबर सविता ताई, कोथिंबीर वडी बनवायची आहे.
ताई बघा एवढी कोथिंबीर फुकट भेटली गावाला, एवढी कोथिंबीर मँगलोरला घेऊन गेले असते तर किती पैसे झाले असते.
लाईक डन, धन्यवाद राजश्री ताई. दिसत नाही का भाजी नीट करते राजेंद्र दादा. भाजी भाजी नाही आहे, कोथिंबीर आहे, वडी बनवायची आहे. मनोहर दादा म्हणतात तुषार व राजश्रीताई नमस्कार. नमस्कार करत आहे. आपल्या राजश्रीताई आहेत लाईव्ह लाईव्ह पाहायला.
नमस्कार ताई, तुमचा झाला का चहा?
आमच्या बहिणीच्या शेतातली कोथिंबीर आहे, त्यांनी आम्हाला वानवळा दिला होता. तुषार दादा वहिनी नमस्कार. नमस्कार सविता ताई. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
नवीन असेल तर
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
नक्की जाऊन बघा व्हिडिओ कसे वाटतात.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा.
ताई सकाळी लय मस्त कोथिंबीर
आजूबाजूचा सराउंडिंग दाखवा की. राजेंद्र दादा म्हणतात आजूबाजूचा सराउंड दाखवा की. पहा, दिसलं का?
बॅकग्राऊंड.
हर्षल कुठे व कामिनी ताईची तब्येत कशी आहे? ताईंची तब्येत कशी आहे दादा? श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं. Like done, like done, like done.
पाऊस झाला म्हणा आमच्याकडे थोडा. Rajesh दादा फिरवत पाऊस झाला.
आमच्याकडं पाऊस झाला आता दहा दहा पंधरा मिनिटापूर्वी पाऊस झाला. कोणतं गाव आहे? जुन्नरचे आहोत आम्ही. जुन्नर जुन्नर. प्रवास छान झाला का? हो हो, खूप छान झाला. <laughs> खूप थकल्यासारखं झालंय. आल्यानंतर पूर्ण घर साफ करणे, हे करणे, ते करणे. हे आमचं जुनं घर, हे आमचं जुनं घर आहे आणि त्याच्याच बाजूला हे आमचं नवीन घर.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, वडजला जाणार आहे का? मनोहर दादा आल्यानंतर मी गावाला कधी आलो का? मी वडजला जातच असतो, कारण मी तशी बोली केलेली आहे, कधी पण आल्यानंतर वडजला दर्शन करण्यासाठी येईल, कारण आमची मोठी मुलगी आहे ती, आम्ही वडजला नवस केला होता खंडोबाला. जाणार आहे दादा. घरी कोण कोण नसतं का फॅमिली? राजश्रीताई, सहा वाजता मी लाईव्ह घेणार आहे.
पूर्ण फॅमिली ते पूर्ण फॅमिली.
आमचं घर दाखवणार आहे, आमचं स्वप्नातील घर दाखवणार आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे ते दाखवणार आहे. हे आमचं घर आहे, हे फक्त बाहेरूनच दाखवत आहे. संध्याकाळी मी तुम्हाला सहा वाजता आतून दाखवणार आहे.
आता झोपले सर्व.
आता सगळे आतमध्ये स्लीपिंग आहे, त्याच्यासाठी नाही दाखवत आहे. थकलेले आहेत सगळे काम करून. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. घरी गावाला घरी कोण नसतं, आम्ही कर्नाटकला असतो आणि आमचे मोठे बंधू आहेत ते पनवेलला असतात, ते तिकडं काम करतात आणि मी कर्नाटकला असतो, तर आमचं हे घर बंदच असतं.
आल्यानंतर साफ करा मग.
आल्यानंतर साफ करणार. सकाळी नऊ वाजता आलो, सकाळपासून तर आतापर्यंत आमचं साफसफाईमध्येच गेला. सकाळपासून फक्त वडापाववरच आहे.
लवकर तयारी करून खाऊन घ्या.
Okay okay.
त्या दिवशी तेव्हा घेऊन
कर्ज मनोहर दादा म्हणतात वडजला गेले का? गावात मंदिर जवळ आमचे नातेवाईक आहे, त्यांचं दुकान आहे किराणा मालाचे. काय नाव आहे त्यांचं भाऊ? त्यांचं नाव काय आहे तुम्ही सांगा बरं. गेल्यानंतर नक्कीच चौकशी करेल मी. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं. आवाज येत नाही? आवाज येत नाही का?
मध्ये
आवाज येत नाही का? आता
मिळतोय ना अजून बघ.
आवाज येतो का आता? थोडा चेक कर बरं आपल्या मोबाईलमध्ये. आता येतोय का आवाज? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. आता येतोय ना? Okay okay.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. राजश्रीताई, तुमची तब्येत कशी आहे?
हो का?
आणि तुमचे शेजारी राजस आपले कामिनी ताई आहे, त्यांची तब्येत कशी आहे? तब्येतीची काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. उन्हाळा आहे, छान छान खात राहा, पाणी पित राहा. दिसतोय दिसतोय. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. हो, ओके ओके राजश्रीताई, चालतंय. बोल ग.
हा.
माझी कॉमेंट्स वाचा वरची.
हा.
अं, दादा हां, वडजला गेले की गावात मंदिर आहे जवळ, नातेवाईकाचे त्यांचे दुरा दुकान आहे किराणा मालाचे. हीच कॉमेंट्स आलेली आहे दादा. त्याच्या पलीकडे तुमची दुसरी कॉमेंट्स आली. <clears throat> त्याच्यानंतर तुमची कॉमेंट्स मला नाही दिसत आहे. आवाज येत नाही ही एक कॉमेंट्स आली. त्याच्यानंतर आता माझी कॉमेंट्स वाचावरची, तुमची कॉमेंट्स नाही दिसत आहे दादा. कमलाकर कमलाकर दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हणतात.
श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसं वाटतं तेही सांगा. हो.
मनोहर दादा म्हणतात तेव्हा आवाज येत नव्हता. हो का?
हा.
आता येतोय ना आवाज?
मी असं कोथिंबीर कोथिंबीर.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
हा, आवाज कमी
चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आवाज कमी आवाज कमी.
काय चाललंय सर्वांचं?
झाला का चहा?
हो, आता येतोय. ओके ओके दादा. अं, त्यांचं नाव काय आहे तुम्ही सांगितलं नाही. दुकानवाले दादा आहे, त्यांचं नाव काय आहे तुम्ही सांगितलं नाही. मस्त वातावरण आहे आपल्या गावी. हो हो, आता पंधरा ते वीस पंधरा ते वीस मिनिटापूर्वी पाऊस झाला छान.
पाऊस पडत वाटतं.
खूप छान वाटलं, आम्ही आलो आणि पाऊस आला. कमलाकर दादा धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मकरंद खोल्लम नाव आहे. ओके ओके दादा. मनोहर दादा गेल्यानंतर मी नक्की चौकशी करेल.
ठेवा ना मग.
गेल्यानंतर मग पाहिजे तर लाईव्ह पण घेईल. पण तुम्हाला कसं समजायचं मी लाईव्ह घेतोय नाही का?
चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर लगेच होईल ना. कामात असेल तर काय नाही.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं मित्रांनो? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सकाळी किती किती मस्त होत बघा.
ती बघ कशी फिरती.
कोण आराध्या का?
हम्म.
एकच आली आई.
आई आली माग.
झाले.
काय घेऊन आली काय माहिती पिशवीत.
काय काय
भूक लागली. आणले काहीतरी घेऊन. आमच्या आई साहेब आलेले आहेत. आला पाऊस आमच्याकडे हो का? राजश्रीताई आमच्या मम्मी दिसतात का? राजश्रीताई आमच्या मम्मी दिसतात का तुम्हाला मम्मी?
दोन दोन आहे तिथं.
दोन दोन. <laughs> आमच्या मम्मी आहेत.
मागच्या
आणि या आमची पिल्ली
काय आणलं का
सकाळपासून हिंडते उन्हामधात.
चिप्स? काय?
सकाळपासून उन्हामध्ये हिंडते आमचे पिल्ली पिल्ली. हाय कर, ए तिकडे जाऊन हाय कर.
मम्मी.
हाय पिल्ली, हाय कर. हाय.
तेल लाव.
आई चल लवकर.
आजीला आवाज दे की, आजीला आवाज दे की. अगं
हो दिसत आहे. क्यूट म्हणतात बघ राजश्री ताई तुला. आमची आई आम्हाला खूप जीव लावते, खूप प्रेम करते आमच्यावर. आता गेली होती दुकानात काहीतरी खायला आणायला. आता तुम्ही म्हणा ना आईला पाठवलं का? आईला नाही पाठवलं आम्ही.
आई आई
आम्ही झोपलेलो, आई गेली पण घेऊन आले. हो मनोहर दादा, जा घेऊन. पाऊस थोडा पडला की गरम होतं अजून. हो हो.
काय आणलंय?
मस्त थोडं खायला आणलं काही.
दे इकडे,
हा,
ते आले दोघं.
कशाला गेली गेली होती एकटी तू?
दे इकडं. गेली सोबत कोण गेलत? आता हात कोण पकडणार? हात कोण पकडणार आता?
सोन्याला भूक लागली जा वान मारीचं. त्याला काय सकाळी खाल्लं होतं त्यांनी.
इथं इथं बस जरा एक मिनिट. आमचे पाव.
रविवार झोपलाय.
नमस्कार आईंना नमस्कार.
उडदाची डाळ आणि ते काय.
इथं बस, तुला पाहायचंय.
हे पाहिलं की?
नमस्कार म्हणतात राजश्रीताई. आई किती आनंदी झाली आहे, किती हास्य आहे. नमस्कार सगळ्यांना.
कोण?
आपली फॅमिली आहे, युट्यूब फॅमिली आहे, सगळ्यांना नमस्कार कर.
आईला माहितीच नाही, आईला माहितीच नाही.
नमस्कार म्हण सगळ्यांना. नमस्कार म्हणतात तुला.
नमस्कार म्हणतो मला वाटतं आई.
आपले वडदचे दादा आहेत.
नमस्कार सर्वांना असं म्हणा.
शेट नाही, शेट नाही. अगं आपली युट्यूब फॅमिली आहे. नमस्कार कर सगळ्यांना.
काय म्हणू? नमस्कार.
हा, नमस्कार सगळ्यांना म्हणा.
भाऊला म्हणू का भाऊ?
काही नाही, सगळ्यांना नमस्कार म्हण.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार
बस बस बस.
सगळ्यांना, नमस्कार.
माझ्या लेकाला सपोर्ट करा म्हणा.
माझ्या लेकाला सपोर्ट करा.
आवाज नाही येत. हो का, गेला का परत आवाज?
मला आणलं का?
सुनीता ताई नमस्कार नमस्कार.
तुझं कुठे?
आमच्या आईने खाऊ आणलाय पहा. खाऊ घेऊन आल्या. हो, खाऊ घेऊन आल्या. आवाज येतोय का? आवाज येतोय? परत बोलायला लावा आईंना. आई ते म्हणतात परत नमस्कार करा. नमस्कार सर्वांना म्हणावा
साहेब नमस्कार सगळ्यांना. माझ्या लेकाला सपोर्ट द्या,
आणि सुनाला पण.
सुनाला पण.
पहा आमच्या आई काय म्हणतात, सपोर्ट करा माझ्या लेकाला आणि सुनाला. मला आई नाही, तुमच्या आईला पाहून माझ्या आईची आठवण आली. फक्त ते दादा आहेत वडदचे, ते म्हणतात तुमच्या आईला पाहून मला माझ्या आईची आठवण आली.
त्यांच्याकडे सांडतंय.
आई नाही का परी लेक राहू दे.
हा
हे काय दोन दोन काय का ते फोडलेले दे.
हो, येतो आवाज. ओके ओके. खूप प्रेमळ आहे आमची आई राजश्रीताई.
चल
आम्ही कर्नाटकला असलो का रोज फोनवर
लाडू एवढं खाय नाही तर
हे ठेवा दीदीला परीला.
रडत असते आई. हो, देतो सपोर्ट.
आणि आजूला घे, तुला घे.
धन्यवाद धन्यवाद.
हा दे.
मुलींना खूप जीव लावते, नातींना.
आम्हाला पण आणलं काय?
सगळ्यांना खायला आणलं बघा, आम्हाला पण आणलं, नातींना पण आणलं.
त्याला एक दोन पोळ्या दे.
हे पण त्यांना मला त्यांना नाही आवडत.
हा हा
नाही खात.
मला काय आणलं?
त्याला तुला घे.
मिक्सचर आणलं.
ते तर काय
बेसन पीठ, बेसन पीठ.
खूप छान मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा,
हो सांगितलं सांगितलं आम्हाला
ए,
चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणली होती का?
नाही आलं बघ.
हो ना, आठवण येत असेल. हो हो.
तू काय म्हणली बिस्कुट तुला
रुपेश दादा, भाऊजी गावी आले का तुम्ही? हो हो, गावी आले. पहा तुमची ताई काम करत आहे, कोथिंबीर निसत आहे. आईचा आशीर्वाद आहे त्यामुळे खूप प्रगती होत जाणार.
अर्धा तुझं अर्धा पडणार.
हो हो हो.
ते दादा काय म्हणतात, तुम्हाला तुमच्या आईचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे तुमची चांगली प्रगती होणार.
चांगलं कप नाही.
हा आमची आईच म्हणा भाग्यवंत आहे बाबा, काय सांगू.
हम्म.
ऐकलं का मनोहर दादा?
हा?
माता माऊली दुनिया दावली अशी आमची आई आहे.
काय काय चावत काय काय करा.
तुला घे नाही त्यातले दोन तुझे त्याला दे.
काय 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 एवढं.
पोरीला दे.
राजश्रीताई, आम्ही तिकडं असलो का आमची आई रोज फोन करते आणि नातींना भेटण्यासाठी खूप रडत असते.
हे फाड तरी मी आणून मला आणलंय खायला.
माझ्यासाठी केकच कापत आली.
मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा,
पोरीला पण पिशवी तू खा तरी येतो काय
ह्या घे.
शेअर करा. मला नको तर नको.
खा तेवढं तेल काट ना.
काय करते काय?
पण बाया मला तर कधी वर्ष झालं मिसळ खाऊशी वाटली, पण ते काय कोणी चाल त्या मालूबाईनी चारली ग
जायचं कधी?
हा, गेल्या गेल्यानंतर खाऊ आपण मिसळ पाव.
दुधला लिहून बिचारी. मालूबाईनी चारली. हा, नाही.
चला तर मग सपोर्ट करा असा चॅनलला नवीन असाल तर.
आम्हालाच नाही खायला भेटत.
हो, सेम टू सेम माझ्या आईसारखेच बोलणे.
लाईक करा, शेअर.
खरंच आईसारखे दुसरे दैवत नाही. हो दादा, आईसारखे दुसरे दैवत नाही. ज्याला समजतं त्यालाच आहे.
चिक्के काढा.
आईसारखे दुसरे दैवत नाही.
म्हटलं बेसन पीठ घेऊन या.
बेसन पीठ म्हणली काय मी बेस केला.
वड्या बनवायला ती म्हटलेली बेसन पिठाना.
बाई दादा दा किती घे इथं जवळच आहे तिथे दुकान. हा हे दादा लई दुकानात आहे.
चला तर मग दादा, नमस्कार सर्वांना, धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय सर्वांना, भेटूया पुढच्या लाईव्हला.
बाय करा.
<laughs> अगं.
बाय करा.
खायला कधी?
अरे दिसून येईन का बाई केलं.
हा मग.